नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत मसाला वांग. तर हे मसाला वांग फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होतं. तर असे लांब सडक आकाराने इथे जांभळ्या कलरची वांगी घेतलेली आहे, ती उभ्या साईजमध्ये कट करून घेतली आणि एकदम सोप्या पद्धतीने हे मसाला वांग आपण तयार केले. तर Video पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा Video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे मसाला काढून घेतला आहे. तर एक पाऊण वाटी मी इथे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेत. पाव वाटी इथे मी सफेद तीळ भाजून घेतले, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आणि अर्धी वाटी इथे मी खोबरं छानपैकी भाजून घेतले. तर सर्व जिन्नस भाजून घेतल्यात. आता याला मिक्सरला आपण जाडसर असं याचं वाटण तयार करून घेऊ. कोथिंबीर ठेवू आणि बाकीचं याचं आपण वाटण तयार करून घेऊया. तर बघा ह्या पद्धतीने इथे मी मसाल्याचं वाटण तयार करून घेतले. कोथिंबीर काय मी मसाल्यामध्ये वाटून घेतलेली नाही. शेंगदाणे आणि खोबरं आणि जे आपण तीळ घेतले होते त्याचं छान असं थोडंसं जाडसर, अगदी बारीक असं केलेलं नाही. आता व्यवस्थित असं हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालू. तर इथे मी कांदा लसूण मसाला मोठे दोन चमचे घेतले, पाव चमचा हळद पावडर घेतली, एक चमचा लाल तिखट घेतलं आणि एक चमचा याच्यामध्ये मी धना पावडर घालून घेतली. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने मसाला वांग खूप छान लागतं आणि ही वांगी अगदी पटकन शिजतात, लगेच गाळ होतो याचा, खूप वेळ लागत नाही आपल्याला. हे अगदी तेलावरती छानपैकी परतवून घेतले की ही वांगी लगेच छानपैकी शिजतात. आता सर्व जिन्नस छानपैकी आपण एकत्र करून घेतली. याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. तर चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं की सर्व एकदा पुन्हा एकत्र करून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा भरून तेल घालून घेऊया, म्हणजे हा मसाला ओलसर होईल आणि वांग्यांमध्ये ज्यावेळेस आपण भरू त्यावेळेस बाहेर सुटणार नाही. तर आता मी याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलंय. तेल आणि मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकत्र करून घेऊ. तर बघा मी व्यवस्थित असं एकत्र करून घेतलंय. आता आपण वांगी घेतली चिरून, त्याच्यामध्ये आपला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर वांग्यांना बघा अशा पद्धतीने इथे मी उभा कट करून घेतलाय आणि आता याच्यामध्ये आपण व्यवस्थित असा आतपर्यंत मसाला दाबून भरून घेऊया. बोटाने व्यवस्थित असा मसाला याच्यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचा आहे, म्हणजे ही वांगी खाताना खूप छान लागतात, कुठेही बेचव लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी याच्यामध्ये बोटाने व्यवस्थित असा मसाला दाबून भरून घेते. अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा. आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घातलंय, त्याच्यामुळे मसाला अजिबात बाहेर काही सुटणार नाही. त्याच्यामुळे थोडंसं तेल घालून घ्यायचं. पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर एक चमचा तेल घालून घ्यायचं मसाल्या, म्हणजे म्हणजे मसाल्याला ओलसरपणा येतो, मग मसाला वांग्यात भरला की बाहेर येत नाही. आता तुम्ही अशा पद्धतीने काटेरी वांगीसुद्धा बनवू शकता, मसाल्यामध्ये ढोबळी मिरची बनवू शकता, कारल्याची मसाल्याची भाजी बनवू शकता. तर अशा पद्धतीच्या मसाल्याच्या भाज्या तुम्ही या मसाल्यामध्ये बनवू शकता. एकदम मस्त अशा झणझणीत या भाज्या तयार होतात. ढोबळी मिरचीसुद्धा अशा पद्धतीचा मसाला तयार करून तुम्ही बनवू शकता. कारलासुद्धा या पद्धतीने खूप छान लागतं. असा मसाला बनवायचा आणि कारल्याच्या फोडींमध्ये भरायचा आणि छानपैकी कारल्याच्या फोडी देखील मस्तपैकी तुम्ही इथे तेलावरती परतवून घेऊ शकता. खूप छान होतं, नक्की करून बघा. आता बघा सगळ्या वांग्यांमध्ये आपण अशा पद्धतीने मसाला भरून घेऊ.
तर बघा अशाच पद्धतीने संपूर्ण वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलाय. थोडासा मसाला शिल्लक राहिलाय तो आपण नंतर टाकूया. आता मी पॅनमध्ये इथे मोठा चमचा भरून तेल ठेवलं, तर तेल गरम झालं की सर्व आपण वांगी जी मसाला भरून घेतली ती अशा पद्धतीने एकसारखी तेलामध्ये ठेवून घेऊया. तर संपूर्ण वांगी इथे मी प- पॅनमध्ये ठेवून घेतली. गॅस आता इथे मी कमी केला आहे. कमी गॅसवरती आपण आता ही पुन्हा एक दोन तीन मिनिटांनी पलटी करून घेऊया. असे सतत आपण उलट पुलट करत राहूया आणि छानपैकी ही वांगी शिजवून घेऊया. आता एक दोन वेळेस आपण उलट पुलट करून घेतलं की याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून छानपैकी ही वांगी आपण शिजवून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही. एका तेलामध्ये जो मसाला थोडाफार सुटला आहे तो करपू शकतो. आता मी पुन्हा एकदा याला पलटी करून घेते. उलटणीने आपण पलटी करून घेऊया आणि कमी गॅस करू आणि याच्यावरती झाकण ठेवून घेऊ, म्हणजे खूप छान अशी ही वांगी शिजतात. तर कमीच गॅस ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच तुम्ही बघू शकता मी छानपैकी ही वांगी शिजवून घेते. ही वांगी शिजण्यासाठी अजिबात आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आता जो मसाला शिल्लक राहिला होता तो आपण याच्यावरती घालून घेऊ. तर शिल्लक राहिलेला आपला चार ते पाच चमचे मसाला जो आहे तो आपण याच्यावरती घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने एकत्र करून घेऊया. तर बघा मस्त असं आपलं इथे मसाला वांग तयार झाले. तर अशा पद्धतीने मसाला वांग तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. असा मसाला बनवायचा आणि याच्यापासून तुम्ही अनेक भाज्या देखील बनवू शकता मसाल्याच्या आणि अशा पद्धतीचं वांग देखील खूप छान लागतं, नक्की बनवून बघा. तर बघा चमचमीत असं मसाला वांग आपल्या इथे तयार झालंय. या पद्धतीने नक्की बनवा. आजचा Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Video बघितल्याबद्दल धन्यवाद.